विक्रमसिंह दादांनी या चिचोंडी पाटीलमध्ये सध्याला तरी नाही म्हणलं तरी 15 कोटी रुपयाचा निधी या ठिकाणी आणलेला आहे. त्यात प्रामुख्याने त्यांनी रस्त्याला त्या ठिकाणी प्राधान्य दिलं. रस्त्यांसाठी खूप मोठा निधी आणला त्यांनी. जे शेतीसाठी वाड्या वस्तीवर जाणारे रस्ते असतील, जे शेतकऱ्यांचे पावसाळ्यामध्ये हलवायचे, असे आमच्या गावामध्ये नवल्या रस्ता असेल त्या ठिकाणी 1 कोटी रुपयाचा त्यांनी निधी दिला आहे.
त्यांनी तुम्ही थोडक्यात सांगू शकाल?
आमच्या इथं मंदिराचे सभा मंडपाचे काम केले, किरकोळ कारकोळ रस्त्याचे काम केले.
ते बरेचसे प्रश्न आहेत, त्यांनी मार्गी नाही लावले.
शेतीमालाला भाव आहे का?
महायुती ही महाराष्ट्रातच निवडून येईल.
नमस्कार, मी हर्षदा वाघमारे. आपण आलो आहोत श्रीगोंद्यामधील चिचोंडी पाटील या गावामध्ये जनमत जाणून घेण्यासाठी. चला तर मग. नमस्कार सर.
नमस्कार.
काय मग यंदा मतदारसंघाचा वारं कुठल्या दिशेने वाहत आहे?
मतदारसंघाचं वार बबनरावजी पाचपुते दादा यांना प्राधान्य देणार सध्याला ह्यावेळेस.
का बरं?
तरुण चेहरा आहे, आश्वासक चेहरा आहे.
काय कामं केलीत त्यांनी अशी इथे, तिथं सांगता येतील का तुम्हाला?
तर मॅडम, कामं जर सांगायचं म्हणलं तर तुम्हाला आपला वेळ पुरणार नाही. तर त्यात सगळ्यात महत्वाचे कामं तुम्हाला या ठिकाणी सांगतो. बबन दादाच्या माध्यमातून विकी दादांनी, विक्रमसिंह दादांनी या चिचोंडी पाटीलमध्ये सध्याला तरी नाही म्हणलं तरी 15 कोटी रुपयाचा निधी या ठिकाणी आणलेला आहे. त्यात प्रामुख्याने त्यांनी रस्त्याला त्या ठिकाणी प्राधान्य दिलं. रस्त्यांसाठी खूप मोठा निधी आणला त्यांनी. जे शेतीसाठी वाड्या वस्तीवर जाणारे रस्ते असतील, जे शेतकऱ्यांचे पावसाळ्यामध्ये हलवायचे, असे आमच्या गावामध्ये नवल्या रस्ता असेल त्या ठिकाणी 1 कोटी रुपयाचा त्यांनी निधी दिला आहे. त्याच्यानंतर दौलडगाव रस्ता असेल त्यासाठी एक 75 लाखाचा एक ठिकाणी निधी दिला आहे. त्याच्यानंतर स्वामी समर्थ मंदिर ते लोणी सुकलोणी परकाळे वस्ती त्यासाठी त्यांनी 1 कोटी रुपयाचा निधी दिला आहे. त्याच्यानंतर त्यांनी चिचोंडी पाटील टेल टँक केळ तलाव त्याच्यासाठी 22 लाख रुपये निधी दिला आहे. त्याच्यानंतर गावामधले कॉन्क्रीट रस्ते असतील त्याच्यासाठी बी त्यांनी दलित वस्तीसाठी आता त्यांनी 10 लाखाचा निधी मंजूर केला. त्याच्यानंतर कॉन्क्रीट रस्त्यासाठी अल्पसंख्याकांच्या माध्यमातून 10 लाखाचा एक रस्ता त्यांनी या ठिकाणी मंजूर केला आहे. रस्त्याच्या संदर्भात त्यांनी गावासाठी खूप चांगल्या प्रकारचा निधी या ठिकाणी आणला आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आमचे प्रजिमा आणि इजिमाचे जे रस्ते होते त्याला खूप मोठा निधी टाकला त्यांनी, जेणेकरून आम्हाला सगळी बीड जिल्ह्याची बाँड्री आणि बीड जिल्ह्याच्या गावापर्यंत जायला आमच्या रस्त्याची अडचण होती, त्या रस्त्याची बऱ्यापैकी त्यांनी या ठिकाणी सोडवणूक केलेली आहे.
पण जी कामे बबनदादांनी केली ती कामे विकीदादा करेल असं वाटतं तुम्हाला?
बबनदादांचा तसा अभ्यास खूप मोठा आहे, परंतु बबनदादांच्या तालमीत विकीदादा तयार झाले. आता बबनदादांनी जे राजकारणात त्यांना जे डावपेच बबनदादांनी स्वतः आत्मसात केले, विकास निधी कसा आणायचा, कुठून आणायचा, कशा प्रकारे विकास निधी मागणी करायची, कोणत्या महामंडळाकडे जायचं, विधानसभेमध्ये गेल्यानंतर कुठल्या नेत्यांना भेटायचं आणि आपल्या ग्रामीण भागाला कोणते कोणते निधी असतात, कोणते कोणते निधी कोणते कोणते खात्यामार्फत असतात, हे दादांना त्यांनी एकदम परफेक्ट सांगितलं. येणाऱ्या काळामध्ये जर विकी दादा विक्रमसिंह पाचपुते हे जर आमदार झालेलेच होणारेच आहेत, हे गेल्यानंतर त्यांना तिथं अभ्यास करण्याची काहीही गरज लागायची नाही, कारण सगळा अभ्यास करून त्यांना आता परीक्षा दिलेली आणि ते परीक्षा पास झालेली आहेत. कारण त्यांनी दादांच्या माध्यमातून, आता दादा सध्या आजारी आहेत, दादांना काय मतदारसंघामध्ये फिरता येत नाही, परंतु दादांच्या पत्राचं वजन किती हे विके दादाला कळालं आणि त्यांनी 2200 कोटी रुपयाचा निधी नगर shrigonda मतदारसंघासाठी आणला. तो मला म्हणायचं की महाराष्ट्रात, जिल्ह्यात तर विषयच नाही, पण महाराष्ट्रात एक नंबर निधी आणण्याचं काम विकी दादांनी केलंय. एवढा मोठा जर भरीव निधी येत असेल आणि इतके मोठे जर काम होत असतील तर ते माणसाला का ना करायचं? येणाऱ्या काळामध्ये काय होईल, आज आम्ही तरुण आहेत, शेतकऱ्यांचे प्रश्न त्यांनी बऱ्यापैकी हँडल केले. आता तरुणांचे जे प्रश्न आहेत, सुशिक्षित तरुण असतील, बेरोजगार असतील, महिला असतील, महिला सबलीकरण असतील, ह्या प्रश्नावरती भर द्यायचा आहे आणि येणाऱ्या काळात आमच्या मतदारसंघाचा आम्ही विकास करणार आहे, त्यांच्याकडून विकास करून घेणार आहे.
असं कुठले काम आहेत की ते या भागामध्ये अजून झाले नाहीत पण येत्या काळात होतील असं तुम्हाला वाटतं?
नाही, तसं काय नाही. ते प्रत्येक आता थोडासा जर विचार केला ना तर नगर shrigonda मतदारसंघामध्ये माझ्या अंदाजे काहीतरी 140 का 135 गाव आहेत. कुठल्याही गावात तुम्ही त्या तालुक्याच्या नकाशावर कोणत्याही गावात एक बोट ठेवा आणि तिथं जा, तिथं तुमचं दादाचं काहीतरी काम आहे. सभा मंडप तरी आहेच, तुमच्या स्मशानभूमीचं सुशोभीकरण आहे, स्मशानभूमी आहे, काही ना काहीतरी जे स्थानिक निधीतून जे काम असतात ते दादांचे आहेत, म्हणजे 100% आहेत. असं कुठलंच गाव नाकारता येत नाही तिथे निधी नाही म्हणून. विरोधकांच्या गावात सुद्धा जे उमेदवार आहेत आता जे विधानसभेला उभा आहेत, त्यांच्या सगळ्यांच्या प्रत्येक गावात दादाचं काम आहे, दादाचं काम बोलतंय, दादा काहीही बोलत नाही.
पण असाही आरोप होतोय की त्यांनी रस्त्यांची काही कामच केलेली नाहीयेत.
आता कसं आहे, विरोधक आहेत. आता ज्या रस्त्यांना शिवरस्ते असतात त्यांना काही नंबर नसते, ते काय ते होऊ शकत नाही. तर आता माझ्या गावात एक शिवरस्ता आहे, आम्ही दादाला मागणी केली ती, पण त्या नंबर पडलेला नाही. मग दादानी काय केलं, आम्हाला एक फॉर्म्युला दिला, ग्रामसेवकाकडे जा, एक पत्र दिलं, अशा अशा पद्धतीने तो फॉर्म्युला तयार करा आणि त्याला तुम्ही माझ्याकडे सगळे कागदपत्र सबमिट करा, ग्रामपंचायतचे काय जे असते समजा ते, आणि ते ग्रामपंचायतचे जे कागदपत्र असते, डॉक्युमेंट्स ना हरकत वगैरे, ते आम्ही जमा केले की त्याच्यावर तुम्हाला ग्रामीण महामार्गाचा नंबर पडणार आणि मग तो नंबर पडला की त्याच्यावर ऑटोमॅटिक तिथे पडायची हे होती. म्हणजे हे सुद्धा दादांनी जाणलंय की जे ग्रामीण भागातले काही असे शिवरस्ते असे की त्याला नंबर नाही, तर तो सुद्धा त्यांनी अभ्यास केला. इतका बारकाईने अभ्यास करणारा एक नेतृत्व या ठिकाणी निश्चितच आम्ही पाहिले. त्यांच्या त्यांच्या कधी त्यांच्या सानिध्यानंतर आमच्या लक्षात येतं की ह्या माणसाने ह्या नगर shrigonda मतदारसंघाची 25 वर्षाची विकासाची ब्लूप्रिंट तयार केलेली आहे की काय करायचे.
नमस्कार बाबा.
नमस्कार.
काय मग यंदा मतदारसंघाचं वारं कुठल्या दिशेने वाहत आहे?
यावर्षी काय आहे तेच BJPकडेच वाहतंय जास्त आमच्या इथं तरी.
का बरं?
काय आहे का कार्यकर्ते चांगला आहे म्हणून वाटतंय, बाकी काय बाग पाठीमागं बी त्यांनी चांगले कामं केले आमच्या गावात पाचपुतेंनी.
जी कामे बबनदादा पाचपुते यांनी केली ती कामे विकीदादा करेल असं तुम्हाला वाटतं?
आता विकीदादा त्यांच्याच याच्यावर पायावर पाय देऊन चाललायत आणि आत्ता पाठीमागं आम्ही त्यांच्याकडे गेलो होतो कार्यक्रमाला एका, तर त्यावेळेस त्यांची वाटचाल तशीच वाटली एकदम सेम, म्हणून आम्ही विकीदादाला पसंत केलं असं.
काय कामे केली त्यांनी तुम्ही थोडक्यात सांगू शकाल?
आमच्या इथं मंदिराचे सभा मंडपाचे काम केले, किरकोळ कारकोळ रस्त्याचे काम केले, आणखीन त्यांच्या माध्यमातून बरेचसे काही कामं म्हणजे मंजूर झाले बघ. गावात सांडपाण्याचे ड्रेनेज लाईनची मोठी लाईन त्यांच्या माध्यमातून झाली असं.
Rahul jagtap हे आमदार म्हणून तुम्हाला कसे वाटतात?
आमच्याकडे त्यांचं एकही काम नाही, त्याच्यामुळं आम्हाला ते नाही वाटले म्हणजे असे एवढं कसं.
anuradha nagawde आणि सुवर्णाताई पाचपुते हे उमेदवार म्हणून तुम्हाला कसे वाटतात?
उमेदवार म्हणून चांगले आहेत, पण कामाचं जर म्हणलं तर कामाच्या याने आम्हाला बबनराव पाचपुते चांगले वाटलं म्हणजे असं.
मग नमस्कार बाबा.
हा, नमस्कार.
काय मग यंदा मतदारसंघामध्ये काय चालू आहे तुमच्या?
2024 मध्ये जे आमचे कॅन्डिडेट आहेत भाजपचे आणि भाजप महायुती ही महाराष्ट्रातच निवडून येईल आणि त्या ह्या निवडणुकीसाठी आम्ही आमचे तत्पर आहोत आणि आम्ही भाजप कार्यकर्ते जे आम्ही सक्रिय आणि भरपूर काम करून राहिलो. आणि आता जे भाजपमधून जे आमचे shrigonda नगर मतदारसंघातून जे कॅन्डिडेट आहेत पाचपुते साहेब, vikram pachpute, आणि त्यांच्या वडिलांनी आमच्या ह्या मागील 7-8 ज्या इलेक्शनमध्ये ते निवडून आले, त्यांनी भरपूर कामं केलेले आहेत ह्या मतदारसंघात, त्यामुळं त्यांचा विजय हा निश्चित होणार आहे, त्याबद्दल काही काळजी नाही.
पण जी कामे बबनदादा पाचपुते यांनी केली तीच कामे विकी पाचपुते करतील असं तुम्हाला वाटतं का?
हो, विकी पाचपुतेनेच करून घेतलेले आहेत, तसं काही नाही. आणि बबनदादाचं वर्चस्व आहे या मतदारसंघावर आणि विकी दादा सुद्धा पुढे तेच कामं राबवून घेणार आहेत आणि ज्या काय शासकीय योजना येतील ते विकी दादा राबवून घेणार आहेत, त्याबद्दल काही शंका नाहीये.
पण त्यांच्यावर आरोपही असा होतोय की त्यांनी ही कामे नाही केली.
विरोधकाला ते काम करावंच लागतं. विरोधकाकडे त्यांचं एक बोलण्याला दुसरं साधन नाही ना काही. मग हे जे बबन दादा केलं विकी दादा करणार नाही, अमुक नाही, विरोधकाला बोलावंच लागतं ह्या गोष्टी. त्यांना काय दुसरं काय माध्यम आहे का बोलण्याचं? काय त्यांच्याकडे नाहीच आहे बोलायला, त्याच्यामुळे त्यांना ते बोलावंच लागणार आहे. विरोधकाला काय कामच नाही दुसरं.
तुम्हाला लाडकी बहीण योजनेबद्दल काय वाटतं?
हो, एकदम सुंदर. आणि ह्या लाडकी बहीण योजनेमध्ये आम्ही ज्याच्या महिलाशी संपर्क करतो सध्या, तर ते डायरेक्ट म्हणतात आम्हाला आमचा प्रपंच सुखी झाला त्या योजनेमुळं आणि अडचण नाही आम्हाला, प्रपंचाचा आमच्या हातात पैसा आला, आम्ही लेकी बाळीला सुद्धा 10 रुपये देऊ शकतो त्या पहिल्या लाडक्या योजनेतून, असं आमच्याकडे ते महिला बोलतात. म्हणून ती लाडकी योजना चांगली आहे, तसं काय अडचण नाही.
मग काय वाटतं, कुठलं सरकार येईल असं वाटतं, महाविकास आघाडी की महायुती?
काय आहे, महायुतीचंच सरकार येईल, त्याबद्दल कुठली शंका नाही.
बोला.
काय मग यंदाचा मतदारसंघाचा वारं कुठल्या दिशेने येत आहे?
महायुतीचे.
का बरं महायुती?
कामं केलेत.
तुमच्या मतदारसंघामध्ये विकीदादा पाचपुते, anuradha nagawde, rahul jagtap आणि सुवर्णाताई पाचपुते उभे आहेत, तर मग काय वाटतं, कुठल्या चेहऱ्यास पसंती द्याल तुम्ही आमदार म्हणून?
पाचपुते.
का बरं पाचपुतेच?
कामाचे माणसं.
काय कामं केलीत त्यांनी अशी?
भरपूर काम आहेत.
थोडक्यात सांगू शकताल दोन कामे?
नाही, रस्त्याचे आहेत, सभा मंडप आहे, भरपूर काम आहे.
लाडकी बहीण योजनेबद्दल तुम्हाला काय वाटतं?
एकदम जबरदस्त, चांगलं आहे.
मग काय वाटतं तुम्हाला, कोणाची सत्ता येईल असं वाटतं?
महायुती.
rahul jagtap आमदार म्हणून कसे वाटतात?
आता कसं आहे, ते बी आहेत, तरुण आहेत, तडफदार आहेत, परंतु आता ते apksha उभा आहेत आणि महाविकास आघाडीकडून त्यांना तिकिटाची अपेक्षा होती, पण नाही भेटले समजा त्यांना. मग तो कसं म्हणतात, महायुतीचं सरकार येणार आहे, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महायुती सरकार येणार, त्याच्यामुळे सरकारमध्ये बसणं आम्हाला, सरकारच्या मधले आमदार बसणं आम्हाला महत्वाचं आहे, जेणेकरून ते तिथं बसले म्हणजे आपल्याला तिथं निधी आणि विकास हा महत्वाचा आहे.
anuradha nagawde उमेदवार म्हणून कशा वाटतात तुम्हाला?
नाही, त्यांचा आपला काही परिचय नाही, त्यांची आपल्याला काही माहिती बी नाही, आपण त्यांना म्हणजे त्यांच्या कधी पाहिले बी नाही आपण त्यांना. आणि आता फक्त कुठंतरी पोस्टरवर वगैरे तिकडे पाहतोय की हे anuradha nagawde आहेत. मी आज म्हणजे त्यांची ज्यावेळेस उमेदवारी भेटली त्यावेळेस मी त्यांचं नाव ऐकलं, anuradha nagawde म्हणून.
मग काय वाटतं तुम्हाला, यावेळेस सत्ता कोणाची येईल असं वाटतं?
सत्ता महायुतीचीच येणार. सत्ता 100% महायुतीची. तर मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेबांच्या माध्यमातून खूप खूप मोठी विकास कामं या ठिकाणी झाली. सगळ्यात महत्वाची लाडकी बहीण योजना या ठिकाणी आली.
लाडकी बहीण योजना अंमलात आणल्यामुळे सगळ्या लाडक्या बहिणी खुश आहेत, परंतु हे विरोधक ना खुश आहेत. लाडकी बहीण योजना आणल्यामुळं त्यांच्या थोडंसं पोटात दुखायला लागलं. पण आता मी एक धुळे का जळगाव मालेगाव या ठिकाणी एक राहुल गांधी सभा झाली, त्या सभेमध्ये राहुल गांधींनी सांगितलं की मी महालक्ष्मी योजना महाराष्ट्रामध्ये आणणार आहे, मी प्रत्येक महिलांच्या खात्यात 3000 रुपये जमा करणार. ठीक आहे, तुम्ही सांगताय, तुम्ही जे सांगितलं, तुम्ही जे योजना सांगितली त्याच्याबद्दल तुमचे आभार मानतो. परंतु राहुलजी गांधी, मी तुम्हाला या माध्यमातून सांगू इच्छितो की तुमच्याच काँग्रेसच्या काही नेत्यांनी महाराष्ट्रामध्ये लाडकी बहीण योजना सुरू झाली, तिच्या विरोधात तुम्ही सुप्रीम हायकोर्टामध्ये पिटिशन दाखल केलं की ही योजना बंद करा, ही योजना बंद करा म्हणता, आणि परत तुम्ही लोकांना खोटं आश्वासन देता की आमचं सरकार आल्यानंतर आम्ही महालक्ष्मी योजना चालू करणार आणि महिलांना 3000 खात्यात जमा करणार. हे काय आमच्या बुद्धीला पटत नाही. त्याच्यामुळं तुम्ही ही फेक निगेटिव्ह करू राहिले, तुम्ही हे खोटं सांगू राहिले. त्याच्यामुळं आम्हाला आमची तुम्हाला आमची 3000 नको. आता मुख्यमंत्री साहेबांनी 2100 केले, हेच आम्हाला खूप महत्वाचे आहेत. 2100 3000 निश्चितच होणार आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांना या लाडक्या बहिणीचा खूप खूप मोठा आशीर्वाद आहे. त्याच्यानंतर शेतकऱ्याचे लाईट बिल माफ केलं, शेतकऱ्याला 5 वर्ष त्यांनी वीज मोफत दिली. त्याच्यानंतर PM किसान योजनेअंतर्गत 12,000 रुपये भेटत होते, आता 15,000 रुपये त्यांनी या ठिकाणी केला. शेतकऱ्यांचा सन्मान केला, शेतीमालाला भाव देण्याचा चांगला प्रयत्न केला, शेतकऱ्यांची परिस्थिती सुधारण्याचा प्रयत्न केला. कारण त्याचं कारण असं आहे की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब सुद्धा सर्वसामान्य शेतकरी आणि तळागाळातल्या कुटुंबातून वर आलेले आहेत. आणि तळागाळातलं नेतृत्व ज्यावेळेस एक महाराष्ट्राच्या उच्च पदावर जाऊन बसतं, त्यावेळेस खऱ्या अर्थानं महाराष्ट्राच्या विकासाला सुरुवात झाली म्हणजे झाली. एवढंच मी तुम्हाला निश्चित सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.